राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे 4 जानेवारीला अमरावतीच्या दौऱ्यावर आले असताना त्यांच्या हस्ते सायन्स्कोर मैदान येथील मेळघाट हाटचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी त्यांचे पारंपरिक आदिवासी नृत्य सादर करून स्वागत करण्यात आले. पाटील यांनी हाट येथील संपूर्ण साहित्याची पाहणी करून त्यांनी येथील राष्ट्रध्वजही खरेदी केला.
4 जानेवारीला जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांचे आगमन झाले असता त्यांच्या हस्ते विविध उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. अशा जिल्हा परिषद मुलांची शाळा असलेल्या सायन्स्कोर मैदान येथील नव्याने निर्माण करण्यात आलेल्या मेळघाट हाट चे शानदार उद्घाटन करण्यात आले. तत्पूर्वी त्यांचे आगमन होताच या ठिकाणी पारंपरिक आदिवासी नृत्य सादर करून पाटील यांचे स्वागत करण्यात आले. उपस्थित अधिकाऱ्यांच्या हस्ते पाटील यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या दरम्यान चंद्रकांत पाटील यांनी केली संपूर्ण मेळघाट हाटची पाहणी. तसेच अमरावती शहरात मेळघाट हाट करण्यात आल्याने त्याची प्रशंसा करण्यात आली.
ह्या नावाने एक अभिनव उपक्रम महिला विकास महामंडळ आणि अमरावती जिल्हा नियोजनच्या वतीने जिल्हा परिषदेने पुढाकार घेऊन जो केला तो अप्रतिम प्रकल्प बघण्यासाठी गेल्या 2-3 प्रवासामध्ये मी यायचा प्रयत्न करतो. पण त्यांचं सेटिंग चाललं होतं सगळं, कारण इतकं त्यांनी ॲडव्हान्स केलं आहे, अद्ययावत केलं आहे की बारकोड ही म्हणजे आता शहरामध्ये सुद्धा एखाद्या मोठ्या दुकानामध्ये याची व्यवस्था नसते आणि त्यामुळे त्या प्रत्येक प्रवासात ते म्हणायचे की पुढच्या वेळेला आपण बघू. आज त्याचं उद्घाटन झालं, मला खूप आनंद झाला. प्रामुख्याने देशातल्या महिलांना अशा प्रकारच्या उद्योगाचं प्रशिक्षण देणं, भांडवल देऊन माल उत्पादन तयार करायला लावणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्केट देणं. मार्केट नसेल तर त्या डिस्करेज होतात. ही फार मोठी आवश्यकता आहे. याचं कारण जवळजवळ 141 कोटीच्या देशामध्ये डायरेक्ट 50% हा निसर्गाचा मोठा चमत्कार आहे की कुठल्याही जिल्ह्यामध्ये 48-52 नसतं, तर बरोबर 50-50 महिला असणारी ही सगळ्या देशामध्ये 70 कोटी महिला ही एका अर्थाने आपल्या देशामध्ये आयडल आहे. तिला घर या विषयाचं इतकं व्यवधान आपण दिलेलं आहे की तिची जी क्रयशक्ती आहे, काम करण्याची जी शक्ती आहे, विचार करण्याची शक्ती आहे, त्यातून खूप वेल्थ क्रिएट होऊ शकते. आणि त्यामुळे देश श्रीमंत व्हायचं असेल, माणसं श्रीमंत व्हायचे असतील तर महिला तिच्या पायावर उभं राहायला पर्याय नाही. त्यामुळे हा खूप उत्तम उपक्रम आहे. मी त्यांना CSRच्या माध्यमातून मदत करायची ठरवलं आहे. मी त्यांना असं म्हटलं, आता ऑपरेटिंग पार्ट मी हळूहळू ठरवेन की उदाहरणार्थ विक्री एखाद्या गोष्टीची त्यांनी 40 रुपये किलो करणं परवडत असेल तर त्याच्याऐवजी 10% जास्त म्हणजे 44ने करायची, वरचे 10% मी त्यांना मिळवून देणार. म्हणजे त्या महिलेला बरे पैसे मिळाले की ती एनकरेज होईल, अरे अच्छा पैसा मिळत आहे. असं एक उत्तम झालेलं आहे. मी अमरावतीकरांना अशी मी आज खूप खरेदी केली आणि ती मी सरळ माझ्या कोल्हापूरच्या घरी घेऊन जाणार आहे. पण आपणही सगळ्यांनी खरेदी करून त्यांचा उत्साह वाढवला पाहिजे.
यात नैसर्गिक उद्घाटनात मेळघाटातील आदिवासी बांधवांनी तयार केलेल्या वस्तूची पाहणी सुद्धा केली. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचे राष्ट्रध्वजवर लक्ष गेल्याने त्यांनी तिरंगा खरेदी केला. यावेळी राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, खासदार नवनीत राणा उपस्थित होते.